मराठा संघर्ष योद्धा मनोज भाऊ जरांगे पाटील यांच्यावर बार्शीचे आमदार राजा राऊत यांनी आरोप केले आहेत. राजा राऊत यांचा निषेध करण्यासाठी कोंडी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती व समस्त ग्रामस्थातर्फे त्यांचा निषेध करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांचा नवीन पोपट म्हणून राजा राऊत बोलत आहेत, त्यांचा आम्ही मराठा समाजातर्फे निषेध करत आहोत. धनाजी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हे निदर्शने करण्यात आली व आमदार राजा राऊत यांचा निषेध करण्यात आला. यावेळी कोंडी ग्रामस्थांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मराठ्याचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक फडणवीसचा बोलका पोपट जी भुंकला, ते छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की जरांगे पाटील असं करतात तसं करतात, तू आतापर्यंत काय केलंय ते आम्हाला सांग, नाहीतर तुला ओपन चॅलेंज देतो की तुला बार्शीत येऊन तुला धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आता एवढ्यावर थांबला तर ठीक, नाहीतर मराठा समाज काय असतो हे तुला चांगलं माहित आहे. की मराठा समाजाचा धडा अजून तू बघितलेला नाही. मनोज जरांगे पाटलांची तात्काळ त्यांनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा मराठा समाजाकडून त्यांना योग्य ते धडा शिकवला जाईल.
समस्त मराठा समाज कोंडी यांच्या वतीनं तो जर रविवारी आपण कोंडी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन, जिजाऊ वंदना व जिजाऊ चरित्र वाचन करत असतो. त्यामध्येच आज आमचे मराठ्याचे आधारस्तंभ असणारे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर भडकाऊ राजेंद्र राऊत यांनी जो अर्वाच्य आरोप केले आहेत त्याचा निषेध म्हणून आज आम्ही समस्त मराठा समाज कोंडीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि एवढ्यावर जर त्यांनी शाणे नाही झालं तर ह्याच्यापुढे असं उग्र आंदोलन आमच्या कोंडी गावस्थ वतीनं करण्यात येणार आहे, याची त्यांनी दखल घ्यावी.
गोरगरिबांसाठी लढणारे मनोजदादा जरांगे यांच्यावर आम्ही जीवापाड प्रेम करतो. त्यांच्याबद्दल अपशब्द हा भडकाव राजेंद्र राऊत यांनी अपशब्द वापरल्याबद्दल यांना आपण शांततेत समस्त कोंडी ग्रामस्थांनी आज शांततेत निषेध केलेला आहे. यानंतर सोलापुरात नाही, संपूर्ण महाराष्ट्रात दिसेल तिथं त्या हरा काळं पासल्या गेलं जाईल आणि चपलीनं मारलं जाईल. असला नालायक नीच प्रवृत्तीचा फडणवीसाचा पोपट हा दुसरा पोपटच आहे. आणि जे ह्याच्या तोंडातून निघतं ते फडणवीसामुळे निघतं आणि फडणवीसच बोलतो ह्याच्या तोंडातून.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.